राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी उभ्या उभ्या काही व्यायाम घेऊन आलेले, जे तुम्ही सकाळच्या टायमाला जर केले ना तर तुमचं दहा किलो वजन कमी होणार आहे, ते पण एक महिन्यामध्ये. हो, तुम्हाला विश्वास नसेल पटत तर ह्या एक्सरसाइज तुम्ही एक महिना नक्की करून बघा. तुमचं वजन जे तुमचं पंधरा किलो वजन जास्त झालेलं आहे ते कमी व्हायला ह्या एक्सरसाइज हा व्यायाम तुम्हाला खूप मदत करेल. सकाळी उठल्यानंतर आहे ना ह्या एक्सरसाइज तुम्ही सकाळी सकाळी करायच्या आहे. जे तुमचं खाली पोट असेल, काहीही खाल्लेलं नाही आहे, सकाळी उठले तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला फक्त दहा मिनिट द्यायचे आणि ह्या एक्सरसाइज करायचे. जर तुम्हाला दहा किलो वजन कमी करायचे तर एक महिन्यामध्ये तुमचं वजन कमी होईल मित्रांनो. बस तुम्ही ह्या एक्सरसाइज सकाळच्या टायमाला नक्की फॉलो करा माझ्या. आणि त्या पण खूप एकदम इझी इझी एकदम सोप्या सोप्या आहे, जास्त अवघड बिलकुल नाही आहे की तुम्हाला काही उलट्या पुलट्या उड्या मारायच्या आहे किंवा उठक बैठक करायचं, हं काहीच नाही. एकदम सोप्या सोप्या पद्धतीच्या एकदम, ज्या तुम्ही इझिली सकाळच्या टायमाला करू शकता. अशा असा व्यायाम आहे जो तुम्ही तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं करून तुमचं वजन कमी करू शकता दोस्तो. तर काय करायचं आहे, सकाळी उठल्या उठल्या तुम्ही एक ग्लास गरम पाणी घेताना बस तेवढं गरम पाणी घ्यायचं आहे आणि ह्या व्यायाम ह्या एक्सरसाइज तुम्ही सुरू करायच्या आहे. काय उभ्या उभ्याचे एकदम तुम्ही आपल्या रूममध्ये आपल्या हॉलमध्ये एकदम सोप्या पद्धतीनं करू शकता. करायचं काय, पहिल्यांदी पहिल्या एक्सरसाइजमध्ये करायचं काय, दोन्ही पायांमध्ये तुमच्या पद्धतीनं तुम तुम तुम्हाला जसं ज्या पद्धतीनं होईल ना तितकं अंतर घ्यायचं. तुमचं जसं बॅलन्स होईल ना त्या पद्धतीनं तुम्ही अंतर घ्यायचे दोन्ही पायांमध्ये आणि दोन्ही हातांना एकदम मोकळं सोडायचं आहे आणि बस हलकंसं खाली वाकून तुमच्या अंगठ्याला जाऊन टच करायचं आहे. परत दुसरं, जसं ऑपोजिट करताय तुम्ही तर तुमचा साईड फॅट कमी होईल, जो कमराचा भाग आहे तो कमी होईल, बेली फॅट कमी होईल, जो समोरचा पोटाचा भाग आहे तो कमी होईल. खूप म्हणजे खूप सोपी एक्सरसाइज आहे आणि ती तुमचा पोट आणि कंबर दोन्हीवरती इफेक्ट करून राहिली. आणि ही एक्सरसाइज करायची तुम्हाला पन्नास पंचवीस पंचवीसचे दोन रेपिटेशन करून ही एक्सरसाइज तुम्हाला करायची मित्रांनो. खूप सोपी आहे. जर तुमच्याकडे आता टाईम आहे, व्हिडिओ बघताय तर माझ्यासोबतच तुम्ही ही ट्राय पण करू शकता. हे बघा, एकदम सोपं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पंचवीस पंचवीसचे रेपिटेशन घ्यायचे म्हणजे पन्नासचा सेट होईल. जर तुम्हाला कंटिन्यू करता आलं तर खूपच चांगली गोष्ट आहे.
परत बॅकवर्ड करूया आपण, पाठीमागे येऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आहे ना खूप सोप्या पद्धतीने. याच्यातच तुम्हाला दुसरी देते मी, दुसरी पण खूप सोपी आहे. बस काय करायचं आहे, घ्या तुमच्या पायांमधलं अंतर थोडंसं कमी घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं आहे. हातांना वरती न्यायचं आहे आणि बस तुमच्या जमिनीला हात लावायचे. जर तुमचं जर पोट जास्त पुढं आलेलं असेल, तुम्ही लावू शकत नसाल तर काही हरकत नाही. पहिले तीन चार दिवस तुम्ही बस एवढं जरी आलं तरी चालेल, एवढं आलं तरी चालेल. पण हां, तिसऱ्या दिवशीनंतर चौथ्या दिवशीनंतर तुम्हाला खाली जमिनीपर्यंत तुमच्या हातांना न्यायचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुमचं पोटावरती जेवढा प्रेशर येईल ना तेवढं तुमचं फॅट कमी होईल. आणि ही एक्सरसाइज पण करायची आहे. पन्नासचा set, twenty five twenty five, पंचवीस पंचवीसचा रेपिटेशन घ्यायचे मित्रांनो. बस हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. तुम्हाला जर पूर्ण पन्नासचा सेट करता आला तर खूपच लवकर तुमचं वजन कमी होईल, तुमचा पोटाचा फॅट आहे तो कमी होईल. तिसरी एक्सरसाइज, तिसऱ्या व्यायामाकडे वळूया. सेम अंतर घ्यायचं दोन्ही पायांमध्ये, हातांना मोकळं सोडायचं आहे. डावा हात जाईल कमरेला आणि उजवा हात जाईल तुमच्या खांद्याला. बस एवढंच. जेवढं तुम्ही दुसऱ्या साईडला जेवढं जोरात स्पीडमध्ये जेवढं साईडला वाकाल तेवढा तुमचा याच्यावरती प्रेशर येईल, तेवढाच तुमचा ह्या भागावरती प्रेशर येईल, जो तुमचा फॅट कमी करायला तुम्हाला खूप म्हणजे खूप आहे ना, खूप सोपे आहे, एकदम इझी इझी, जे तुम्ही इझिली करून तुमचं फॅट, तुमचं वजन कमी करू शकता. हातांना मोकळं सोडायचं आहे, एक हात कमरेला जाईल, एक हात शोल्डरला जाईल. हे बघ, खूप सोपं आहे. एक, याचा पण तुम्हाला पन्नासचा सेट करायचा आहे. पंचवीस पंचवीसचे दोन रेपिटेशन घेऊन ही एक्सरसाइज तुम्हाला करायची मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तिन्हीची तिन्ही एक्सरसाइज एकदम सोप्या आणि तिन्हीची तिन्ही व्यायाम आहे ते एकदम सोपे, जे तुम्ही आसानीनं तुमच्या घरामध्ये करू शकता, ज्याचा तुम्हाला रिझल्ट पण एका महिन्यामध्ये भेटणार आहे. तुमचं दहा किलो वजन एका महिन्यामध्ये कमी होणार आहे. खूप सोप्या पद्धतीनं हे तुम्ही जरूर याला प्रयत्न करून बघा घरामध्ये, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट पण भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.